नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुका संपन्न होत असताना हायकोर्टाने निकालाची दिनांक पुढे ढकलली आहे. Mohol नगरपरिषदेचे माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी निवडणूक आयोगावर सडकून टीका करत कोपरापासून हात जोडले. सुरुवातीपासूनच निवडणूक आयोगाचं कामकाज संशयास्पद होता. शेवटी हायकोर्टाने निवडणूक आयोगाला दणका देत तीन डिसेंबरची तारीख पुढे ढकलली आहे. रमेश बारसकर यांनी कोपरापासून हात जोडून ईश्वरचरणी प्रार्थना केली आहे. असला निवडणूक आयोग कधीच भारताला आणि महाराष्ट्राला लाभू नये.
आम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, प्रभाग क्रमांक दोनमध्ये या ठिकाणी मशीन बंद पडली एक तासभर, प्रभाग क्रमांक चारमध्ये मशीन बंद बंद पडली दीड तास, प्रभाग क्रमांक सहामध्ये मशीन बंद पडली अर्धा तास. अशा पद्धतीनं जर लोकांना या ठिकाणी वेटिंगला थांबावं लागत असेल, कुणाची लग्न आहेत, कुणाला कामावर जायचं असतं, मग काही मतदान या ठिकाणी कमी होतं आहे. निवडणूक आयोगाची जबाबदारी अशी आहे की मतदान जास्तीत जास्त झालं पाहिजे, पण या ठिकाणी त्यांच्या ढिसाळ कारभारामुळं या ठिकाणी निवडणूक मशीन बंद पडल्यानंतर पाच ते दहा मिनटामध्ये चालू व्हायला पाहिजे होती, पण त्याला तास तास दीड दीड तास वेळ लागला.
रोहित पवारांनी देखील ई व्ही एमवर टीका केलेली आहे. निवडणुकींचा निकाल पुढे गेल्यानंतर ई व्ही एमवर त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे, कारण ई व्ही एम सुरक्षित राहणार का नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. रोहित पवारांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही नाही, रोहित पवार यांच्या वक्तव्याबद्दल मी या ठिकाणी टिप्पणी करणार नाही, पण अनेकाच्या मनामध्ये आता संभ्रम निर्माण झालेला आहे. एकवीस दिवस वीस दिवस कशा पद्धतीनं आमच्या उमेदवारांना या ठिकाणी त्या गोडवांच्याच बाहेर जाऊन बसावं लागेल. मशीन हा हॅक केली जाते, मशीनबद्दल अनेकाचा संशय आहे, त्यात तथ्य किती आहे मला माहीत नाही, पण हा संशय बळावलेला आहे, त्यामुळे उमेदवारांच्या झोपी उडून जातील अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी निवडणूक आयोगाचा झालेला आहे, ते चुकीचा आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.